जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. चोपडा तालुका हा गत पंधरा वर्षापासून आदिवासी मतदारसंघ म्हणून राखीव असल्यामुळे आदिवासी आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी अथक परिश्रम घेऊन आदिवासी भागात प्रचंड कामं करून परिसराचे रूपच पालटवून टाकल्याने समाजात अद्भुत अशी जनजागृती निर्माण होऊन अख्ख्या उत्तर महाराष्ट्रात साजरा होत नाही असा आदिवासी दिवस चोपड्यात धूमधडाक्यात साजरा होत आहे. याचा हेवा प्रतिपक्ष असलेल्या पक्षातील इच्छाधारी राजकारण्यांना होऊन राजकीय मनसुबे जिवंत ठेवण्यासाठी प्रतिस्पर्धा सुरू झाली आहे. परिणामी चोपड्यात एकाच दिवशी वीस ते पंचवीस बँड पथकांच्या निनादात, ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वेशभूषेत समाज बांधवांचे पाय थिरकायला लागलेत. तीन नेत्यांच्या तीन रॅलीपैकी तौबा गर्दी असलेली record break number one rally माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या गटाची ठरल्याची पुष्टी तालुक्यातील जनता देत आहे. डोळे विस्फारणाऱ्या मिरवणुकीने पोलिसांची चांगलीच दमछाक उडाली आहे. यंदा माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार जगदीशचंद्र वळवी, डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या नेतृत्वात वेगवेगळ्या रॅलीने परिसर दणाणून सोडलाय. तिघा नेत्यांच्या नावात चंद्र असल्याने मिरवणुकीतील उल्हासरूपी प्रकाशाचा तेज सर्वत्र झळाळले. चोपड्याच्या राजकारणात गेली पंधरा वर्ष आधी कोणताही विकास काम न झाल्याने आदिवासी जमातीत म्हणावी तशी जनजागृती नव्हती. आता मात्र आदिवासी आमदार सोनवणे दाम्पत्यांच्या कुशाग्र बुद्धी, धडपड व धडाकेबाज विकासाची कामगिरी दाराजवळ पोहोचल्याने मोठ्या प्रमाणात जागृती होऊन आदिवासी दिनाचे महत्त्व हरेक व्यक्तीच्या डोक्यात अधोरेखित झाल्याने कमालीचा उत्सव साजरा व्हायला लागलाय. याआधीही आदिवासी समाजातीलच आमदार खुर्चीवर विराजमान होऊन गेले, तरीही त्या काळात आदिवासी परिसर जैसे थे तसाच होता. आता या परिसरात वाड्या वस्तीत विकास झाल्याने अनेक विरोधी राजकारण्यांची अस्तित्वाची लढाई सुरू झाली आहे. परिणामी नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस हा राजकारण्यांसाठी शक्ती प्रदर्शन म्हणून साजरा होत असल्याचे चित्र आज चोपड्यात पाहावयास मिळाले. डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या गटाची ही रॅली. तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या वतीनेही जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद माजी विधानसभापती अरुणभाई गुजराती यांनी भूषवले. गो व्ही जिनिंग इथं कार्यक्रम आटपून शहरभर मिरवणूक काढण्यात आली. आमदार माजी आमदार जगदीशचंद्र वळवी यांनीही काढली मिरवणूक. चोपडा विधानसभेचे माजी आमदार जगदीशचंद्र वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी दिनाचं औचित्य साधून विशाल मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्यांच्या पत्नी सौ वळवी, डी पी साळुंखे, ज्योती पावरा यांनी रॅलीचं नेतृत्व सांभाळले.
आदिवासी दिनानिमित्त सर्वप्रथम सर्व आदिवासी बांधवांना आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पाटील पवार, आदरणीय गुलाबभाऊ पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन आणि आदरणीय अनिलदादा पाटील, चोपडा तालुक्याचे आमदार लता सोनवणे आणि माझ्या व्यक्तिगत मी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या वतीनं आमच्या साऱ्या आदिवासी बांधवांना मनापासून आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आदिवासी बांधवांचा हा जणू काही दिवाळी दसरा असा सण असतो आणि क्रांतिकारक हा दिवस आहे. या दिवसामध्ये सारे आदिवासी बांधव एका दिलाने, एका विचाराने एकत्र येतात आणि ह्या दिवसाचा आनंद उत्सव साजरा करतात.